हाय चंद्रपूर हाय चंद्रपूर अखिल भारतीय साहित्य संमेलन वर्धाकरता मी आणि माझा मित्र स्वप्नील वैश्रम आम्ही दोघेही आज रवाना होत आहोत धन्यवाद तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत असेच असू द्या धन्यवाद कधी कधी मलाही त्रास होतो मी कवी असल्याचा कधी कधी मलाही त्रास होतो कारण समाजात इतरांपेक्षा माझी जबाबदारी आहे जास्त त्यामुळे मी कवी असल्याची माझी जबाबदारी पार पाडताना मलाही प्रवासावे लागते कित्येक माणसांच्या सहवासातून मलाही समजून घ्यावे लागते कित्येक बंधनाचं नातं मलाही ओळखावा लागतो कित्येक शहरावरील भाव मलाही नांगरावे लागते कित्येक अक्षरांच्या मातीत मला ही तयार करावी लागते कित्येक शब्दांची माड मलाही लिहावी लागते कित्येक विषयावर आशयघन कविता मलाही जागावी लागते कित्येक काडाक्याच्या रात्री मलाही वाचावी लागतात कित्येक प्रेरणादायी पुस्तके मलाही अनुभवावे लागतात कित्येक विचारमय प्रसंग म्हणून इतरांपेक्षा माझी जबाबदारी जास्त असल्याचे मला जेव्हा कळते तेव्हा मी कवी असल्याचा कधी कधी मलाही खूप त्रास होतो कदाचित एवढा त्रास कोण सहन करू शकतो केवळ कवी मनाच्या माणसाशिवाय केवळ कवी मनाच्या माणसाशिवाय सुंदर मला शिवराम खरोले त्यानंतर शिवराम खरोले कवितेचा शीर्षक आहे मायबा गोंदियावरून आलेले आहे त्यानंतर आहे विनया निलेश पिंपळे विनया